Good morning, welcome back to my channel. So वाजले आहे, ॲक्च्युली गुड आफ्टरनून झाले आहे, दुपारचे जवळपास 2-2:30 वाजले असणार. व्हिडिओ लाईव्ह चाललेला आहे ऑलरेडी, बघितलं नसेल तर नक्की जाऊन बघा. आणि एक हॉल व्हिडिओ शेअर केलेला आहे इंस्टाग्रामवर, सो खाली इंस्टाग्रामचं टॅग करत आहे, त्या ठिकाणी जाऊन बघू शकता. सो आम्ही निघत आहोत आता अन्वीच्या स्कूलचं थोडंफार काही करायचे शॉपिंग, सो त्यासाठी टू होम. दुपारलाच घरी निघून आलो आम्ही. एक दोन कामं होते, थोडेफार झाले कामं बाहेरचे. आता राहिलेले आहे शूज आणि टिफिन राहिलेलं आहे अन्वीचं, बस या दोन गोष्टी राहिलेल्या आहे. आणि बघू आता बेल्ट घ्यायचं की रिबनचं घ्यायचं ते बघावं लागेल, कारण तिचे केस मी म्हणजे तिचे हेअर्स काल शॉर्ट केले मी, तर मला वाटतं बेल्टच घेणं जास्त बेटर राहील. सो काही सामान घेऊन आणलेलं आहे, एसेन्शियल होतं, म्हणजे आत्ता जास्त गरजेचं आहे ते सगळंच, ते फक्त आणलं. एक ही डस्टबिन आणली, मला खूप आवडली. आधी दुसरी चूज केली होती, नॉर्मल जे असते इथून पुश करायचं जे असते स्क्वेअरमध्ये ते होतं, मग हे दिसलं मला आणि सेम प्राईजमध्ये होतं. दुसरी गोष्ट थोडंसं अन्वीला पण हे थोडंसं इझी आहे म्हणजे ओपन करण्यात वगैरे, आणि थोडंसं काहीतरी युनिक पण वाटतंय, छान वाटतं. सो ही घेतली. आणि ॲक्च्युली अन्वीचे कपडे घेतले आधी, काही शॉर्ट्स वगैरे घ्यायचे होते तिला स्कूलच्या ड्रेसवर घालून देण्यासाठी, ते घेतले. त्यानंतर तिथून गेलो आम्ही सेलला. एक त्रिमूर्तीनगरजवळ मोठं सेल आहे, खूप वर्षापासून आहे तो आणि स्टेबल आहे. सो तो तिथेच असतो. म्हणजे मोस्टली सेल असे असतात की एक स्पेसिफिक ड्युरेशनमध्ये येतात, मग ते चालले जातात, त्यांचं ऑफ असतं. पण हे सेल असं आहे ना की आता प्रॉपर ते एक दुकानसारखंच झालेलं आहे, बाहेरच आहे, शटर टाकून त्यांनी ते सेल ओपन केलं होतं खूप वर्षाच्या आधी. सो अजूनही माझ्याकडे असं सामान आहे तिथलं की गेली 5 वर्ष झाली अजूनही माझ्याकडे ते ॲज it is आहेत त्या गोष्टी. माझ्याकडे जे सिरॅमिकचे बाउल्स आहेत ते सुद्धा अगदी व्यवस्थित क्वालिटीमध्ये आहे. त्यानंतर हे डब्बे असे मला वाटते 3 ते 4 डब्बे मी तिथून घेऊन आणले होते. जवळपास 5 वर्ष झाले त्या डब्यांना. प्लास्टिकची क्वालिटी एवढी व्यवस्थित आहे आणि कुठलंही सामान स्टोरेज करण्यासाठी वगैरे खूप छान, म्हणजे अजून एवढे वर्ष झाले अजून काही झालेलं नाही आहे. आणि जेवढं पण मी आजपर्यंत तिथून सामान घेतलेलं आहे खरंच खूप छान निघालेलं आहे. प्रत्येक गोष्ट नाही म्हणता येणार, पण काही काही मॅक्झिमम अशा गोष्टी आहेत तिथल्या की ज्या चांगल्या क्वालिटीमध्ये असतात आणि थोडंसं कमी प्राईजमध्ये पण मिळून जातं तुम्हाला आणि क्वालिटी पण छान व्यवस्थित असते. थोडंसं बघून जर घेतलं तर व्यवस्थित, नाही तर काय काही सेल जर म्हटलं तर खूपच बेकार क्वालिटीचं प्लास्टिक असतं. सो तसं तिथं नाही आहे आणि भरपूर लोकं शॉपिंग करतात तिथून. सो त्यामुळे हे आणलं मी तिथून.
त्यानंतर मला गाळणी चेंज करायची होती, 5 वर्ष झाले तीच गाळणी आहे. सो त्यामुळे मी म्हटलं गाळणी चेंज करू. सो गाळणी घेऊन आली. त्यानंतर अन्वीने हा टिफिन पकडला एक. ॲक्च्युली मला तिला दुसरा टिफिन घेऊन द्यायचा आहे, मोठा जो स्टीलचा असतो आतमध्ये, आधी जो घेऊन दिला होता तशा पद्धतीचा, तो आता ब्रेक झालेला आहे. ॲक्च्युली त्याच्या साईडचे 4 लॉक्स होते ते ब्रेक झालेले आहेत, त्यामुळे तो यूज होणार नाही. सो असा एक टिफिन घेऊन दिला आणि त्याच्यामध्ये प्लेट आहे. सो हे यासाठी घेतलेला आहे. जनरली मी स्टीलचे डबे यूज करते जेवणासाठी. हा याच्यासाठी घेतलेला की कधी ड्राय गोष्टी जर द्यायच्या आहेत, जसं लाईक बिस्किट द्यायचे आहेत, बिस्किट तर नॉर्मली मी तिला देत नाही टिफिनमध्ये. लाईक सँडविच जर द्यायचं आहे, ब्राऊन ब्रेडचं सँडविच मी करून देते तिला, जेणेकरून पोट म्हणजे तिला कुठले हेवी होऊ नये, कारण नॉर्मल ब्रेड जर म्हटलं तर मैद्यामध्ये तयार झालेलं असते. सो ड्राय गोष्टी देऊ शकतो आपण. नॉर्मल फक्त पोळी जरी द्यायची असेल तरी तो पण त्यामध्ये द्यायला जमतं. भाजी वगैरे नाही देता येईल, म्हणजे देणारे देतात पण मी देत नाही जनरली. त्यानंतर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, गंजाच्या खाली पेपर्स मांडलेले आहेत. सो मी आधी स्टँड होते स्टीलचे, त्यानंतर ते रिजेक्ट केले, कारण काही कारणामुळे ते त्या खालचे जे रबर्स आहेत ते खराब होऊन गेले. म्हणजे उन्हाळ्यामध्ये स्पेसिफिक टेम्परेचर आलं की ते मेल्ट झाले एका लिमिटनंतर, त्यानंतर मग मी ते सगळे गावाकडे घेऊन गेले. सो मधामध्ये मागे बघितलं तुम्ही कृष्णा मार्टला, सो यावेळेला मला कृष्णा मार्टला नाही मिळालं, म्हणजे या जवळच्या कृष्णा मार्टला नाही मिळाले. सो आज मला तिथे दिसले आणि सेम प्राईजला 45 रुपीजला हे आहे, वुडनचं आहे. फक्त डाऊट येत आहे मला आतमधलं, कारण थोडंसं मला वाटतं हे मे बी जर नॉयलॉनचं वगैरे असेल तर कदाचित याला चिपकू नये म्हणून मी दोनच घेऊन आले. ॲक्च्युली भरपूर लागतात मला, आता जवळपास 4 ते 5 गंज डेली असतात, दुधाचे पण असतात आणि 3 किंवा 4 आपले जे स्वयंपाकाचे असतात, 3 गंज स्वयंपाकाचे असतात नॉर्मली. सो असे 2 सध्या मी घेऊन आली आहे. त्यानंतर माझ्याकडले सगळे डबे गायब झालेत ॲक्च्युली. डबे होते असे छान व्यवस्थित स्टीलचे डबे, पण ते कुठे गेले काय गेले की गावाकडे नेण्यात आले, मग मी ते आणलेच नसावेत कदाचित, म्हणून मग एक स्टीलचा डबा घेऊन आले, कारण अजयला कधी कधी एक्स्ट्रा काहीतरी द्यायचं काम पडतो आणि मग अशा वेळेला डबे राहत नाहीत. माझ्याकडे प्लास्टिकचे जेवढे डबे होते सगळे इकडे तिकडे देण्यात आलेले आहेत आणि ते रिटर्नच नाही आलेले. सो त्यामुळे मी तेवढं त्या गोष्टीला माइंड करत नाही, म्हणून म्हटलं मग हे बेस्ट आहे स्टीलचं टिफिन, कधी हेल्थसाठी चांगलं असतं. स्टील किंवा ग्लास हे नेहमी स्टोरेजसाठी किंवा कुठल्याही अन्नासाठी किंवा कुठलं जेवणाचं आपण स्टोअर करू शकतो, त्यासाठी बेस्ट मटेरियल आहे ग्लास. आणि ग्लास ते पण चांगल्या क्वालिटीचं ग्लास आणि स्टेनलेस स्टील. त्यानंतर माझ्याकडली ऑइलची बॉटल फुटली ॲक्च्युली, मागे फुटली म्हणजे स्टीलची बॉटल होती, आतमध्ये प्लास्टिकचं त्याला एक रिंग दिलेली होती ती फुटली. सो म्हणून मग मी त्यानंतर घेतलंच नाही, याच कारणासाठी की शिफ्ट व्हायचं आहे. सो तिथल्या हिशोबाने मग एखादी वस्तू घेईन. सो 2-3 प्रकारचे मी बघितले. एक अशी लांब येते, त्याला छोटंसं नॉब असतो वरच्या साईडला, पुश करावं लागतो. सो ते पण बघितलं, पण ते असं वाटलं मला की खूप कमी ऑइल पडेल त्याच्यामधून आणि थोडंसं क्लीन करायला ब्रशनी वगैरे केलं तर ते पण होतं. पण दुसरं पुन्हा एक ऑप्शन दिसलं हे वाला. सो हे मला जास्त बेटर वाटलं. याचं थोडंसं नॉब जे आहे म्हणजे होल मोठं दिलेलं आहे. सो अशा पद्धतीचं हे फ्लिप दिलेलं आहे इथे. सो इझिली याच्यामध्ये हात जाऊन क्लीन करू शकतो. ग्लासचं आहे आणि हे आहे ट्रिओ बाय मिल्टन कंपनीचं आहे. सो हे आहे 750 mlचं. सो मोस्टली तसं पण जे आपले ऑइलचे पॅकेट्स असतात हे 1 लिटरमध्ये नसतात, कमीच असतात. सो इझिली इथे एक पाऊच माझं स्टोरेज होऊ शकतो. सो अशा पद्धतीचे हे आणलं आणि एक्झॅक्ट माझी किचनच्या जे थीम आहे त्यावर हे मॅच होतं. सो असे 1-2 वस्तू जे जे लागत होतं ते सगळं आज घेतलेलं आहे. बाकी काही भांडे मला रिजेक्ट करायचे ते आता हळूहळू जसं जसं पॉसिबल होईल तसं तसं हळूहळू करण्यात येईल, कारण मी पण तेवढं वेळ देऊ शकत नाही जेवढं द्यायला पाहिजे. बघू, अन्वी गेली आहे खाली, तिला नवीन फ्रेंड मिळाली आहे. ॲक्च्युली आधी इंट्रोडक्शन झालेलं आहे आमचं त्यांच्यासोबत. इथं फिफ्थ फ्लोअरला ते असतं. सो आज ती बोलवायला आली तिला खेळण्यासाठी आणि ती खेळत आहे खाली. चला बघू आता संध्याकाळचं काय प्लॅनिंग असतं. काय थोडंसं फार वस्तू बाकी आहेत, जाणं होतं की काय, कारण घरातल्या पण वस्तू लावणे सुरू आहे. आज अन्वीचं एका रूममध्ये कंप्लीट शिफ्ट केलेलं आहे मी. जी दुसरी बेडरूम आहे तिथे कंप्लीट अन्वीचं करून ठेवलं आहे, कारण जेवढं पण स्टडी टेबल आहे तिथे तिचं बुक्स वगैरे येते आणि जे कबर्ड्स आहेत त्याच्यामध्ये तिचे कपडे सगळे शिफ्ट करून घेतले त्या मोठ्या रूममधून गेस्ट रूममध्ये. सो बघू आता कसं काय चालतंय. लावणे गरजेचं होतं याच्यासाठी, कारण तिचं स्कूल स्टार्ट होत आहे आणि वेळेवर मग वस्तू दिसत नाही, सामान दिसत नाही. त्यामुळे मग आज थोडंसं मला पॉसिबल झालं, सो त्यामुळे मग मी तिचं सगळं सामान आज सेट करून घेतलं. आता बघू आता बाकीचं जसं जसं तिचं स्कूल स्टार्ट होईल त्यानुसार सगळं शेड्यूल चालेल. 9:30 ते 10चं तिचं स्कूल राहणार आहे. स्टार्टिंगला अर्धा तास, 1 तास, 1 वीक वगैरे ते चालतं. त्यानंतर कंप्लीट मला वाटतं 1 वाजेपर्यंत काहीतरी तिचं स्कूल आहे. सो चला बघू आता संध्याकाळचं काय रुटीन राहतो आहे आल्यानंतर. Just stay tuned.